नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवीन माहिती, नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर सुरुवातीला बघूया, शेतकरी आक्रमक झाल्यास यश मिळेल, प्रकाश भाऊ पोहरे. मित्रांनो, आज बोलणार आहोत अशा विधानाबद्दल जे शेतकऱ्यांच्या मनात नवी ऊर्जा भरून टाकणार आहे. हे शब्द आहेत किसान ब्रिगेडचे संस्थापक, राष्ट्रीय अध्यक्ष आणि शेतकऱ्यांचे लढवय्ये नेते प्रकाश भाऊ पोहरे यांचे. मलकापूर येथे झालेल्या सभेत त्यांनी स्पष्ट सांगितले की सत्तेत येण्यापूर्वी कर्जमाफीचे आश्वासन देणारे सत्ता मिळताच शेतकऱ्यांच्या पोटात खंजीर खुपसतात. हा विश्वासघात शेतकऱ्यांनी आता सहन करू नये. त्यांनी ठामपणे प्रश्न उपस्थित केला, मराठा बांधव आरक्षणासाठी मुंबईच्या रस्त्यावर उतरतात, मग शेतकरी आपल्या प्रश्नासाठी का नाही उतरायचे? जर शेतकरी आक्रमक झाले तर त्यांचे यश कोणी रोखू शकणार नाही. एकोणीस सप्टेंबरची घोषणा. शेतकरी कर्जबाजारीतून मुक्ती आणि त्यांच्या हक्कावर चर्चा करण्यासाठी एकोणीस सप्टेंबर रोजी अकोल्यात शेतकरी लूट वापसी संवाद सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला देशातील शेतकऱ्यांचा बाहुबली नेता राकेश टिकैत यांची उपस्थिती राहणार आहे. या पा किसान ब्रिगेड कार्यालयाचे उद्घाटन. या पार्श्वभूमीवर मलकापूरमध्ये किसान ब्रिगेडच्या नव्या कार्यालयाचे उद्घाटन झाले. हे कार्यालय शेतकरी आणि बेरोजगारांच्या न्याय हक्कासाठी काम करणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी आणि मान्यवरांची उपस्थिती होती. सभेच्या शेवटी प्रकाशभाऊ पोहरे यांनी शेतकऱ्यांना एकच संदेश दिला, एकत्र या, आक्रमक व्हा आणि अन्यायाविरुद्ध लढा द्या. कारण शेतकरी जर ठाम उभा राहिले तर यश त्यांचेच आहे. मित्रांनो, एकोणीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या अकोल्यातील या ऐत ऐतिहासिक सभेबाबत सर्व अपडेट्स आम्ही तुम्हाला देणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ला विसरू नका. धन्यवाद.
भाव मागतो आणि तसं करता करता एवढा भाव मिळवतो. किती मिळवतो ऊसाचा शेतकरी? एकराचा नफा ऊसाच्या शेतकऱ्याचा किती आहे कोणी मला सांगेल का? एकराला ऐंशी टन ऊस काढतो, शंभर टन ऊस काढतो, एकशे वीस टन काढणारे बहात्तर आहे, पण ॲव्हरेज ऐंशी टनाचा आहे. ऐंशी टन ऊस ॲव्हरेज भाव काय आहे? आणखी एफ आर पी मिळवतो. ऊसाला भाव कुठला आहे? तुम्हाला कुठला भाव आहे? M S P, minimum support price. आणि ऊसावाल्यांना भाव काय आहे? एफ आर पी म्हणजे फेअर रेम्युनरेटिव्ह प्राइस, म्हणजे परस्परांना परवडेल अशी किंमत. कोण परस्पर? तर कारखाना आणि शेतकरी या दोघांनाही परवडेल अशी किंमत. त्याचं सूत्र ठरवलं गेलं. जसं नोकरशाहीने स्वतःचं सूत्र ठरवलं, काय सूत्र ठरवलं? वेतन आयोग. वेतन आयोगाचं सूत्र आलं तेव्हापासून नोकरांचे संप, मोर्चे, मागण्या बंद, कारण दर दहा वर्षांनी वेतन आयोग येतं. वेतन आयोगाचं सूत्र काय आहे? तर मागील वर्ष जे मागच्या दहा वर्षातला पगार म्हणजे पगार होता तो, आणि त्या दहा वर्षामध्ये जो महागाई भत्ता वाढला तो मूळ पगार अधिक महागाई भत्ता. किती होता महागाई भत्ता? तर शंभर टक्के, एकशे वीस टक्के. म्हणजे मूळ पगार चाळीस हजार असेल तर चाळीस हजार रुपये पगार आणि महागाई भत्ता किती आहे? शंभर टक्के वाढला, एकशे वीस टक्के, तर चाळीस हजार महागाई भत्ता असा मिळून ऐंशी हजार किंवा एकशे वीस टक्के झाला असेल तर एक लाख. नवीन पगार आता जो नवीन याच्यातून सुरू होणार आहे तर तो एक लाख पगार बेसिक सुरू होईल आणि त्याच्या दिवसापासून पुन्हा महागाई भत्ता पुढील दहा वर्ष भेटत राहील. हे सूत्र आहे. तसंच एफ आर पीचं सूत्र आहे. काय एफ आर पीचं सूत्र आहे? ऊसाचं, साखरेचं, की गेल्या वर्षामध्ये बाजारात साखरेची किंमत काय होती, ॲव्हरेज किंमत काय होती, तर हा पन्नास रुपये किंमत होती ॲव्हरेज. मग ठीक आहे, पन्नास रुपये आता शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे, वजा वीस टक्के, वजा वीस टक्के. का वजा वीस टक्के? शेतकऱ्यांना दहा टक्के नफा, कारखाना आहे त्याला दहा टक्के नफा मिळाला पाहिजे. मग ठीक आहे, तर चाळीस रुपये साखरेला किंमत मिळाली पाहिजे, चाळीस रुपये किलो, चार हजार रुपये क्विंटल, आणि एक क्विंटल म्हटलं म्हणजे एक टन ऊस, एक टन ऊस. जसं कापसाची खंडी दहा क्विंटल कापसातून एक खंडी कापूस निर्माण होतो, तेच सूत्र ऊसाला लावलं. एका टनामधून चार हजार रुपयाचा साखर तयार झाली, म्हणून ऊसाच्या साखरेला चार हजार रुपये प्रति टन भाव. एका एकरामध्ये ऐंशी टनाचं उत्पादन ॲव्हरेज म्हणजे आठ चोक बत्तीस, तीन लाख वीस हजार, पन्नास हजार खर्च वजा गेला तरी अडीच लाख ते दोन लाख सत्तर हजार रुपये प्रति एकर तिथला शेतकरी मिळवून घेतो. ऊसावर दोन चार दहा जनावरं पोसतो त्याची बायको, ती त्याच्या दूध बीज विकते, तिचं घर चालतं, ह्याचं राजकारण चालतं. तिथला ऊसाचा शेतकरी एफ आर पी मिळतो म्हणून अडीच लाख रुपये प्रति एकर मिळवतो, तरी दरवर्षी दोनदा उपोषणाला बसतो, रस्ते रोखतो. आमदार खासदारांना म्हणतो, साहेब रास्ता रोको आहे, तुम्हाला आलंच पाहिजे, नाही आला तर बघून घेऊ, ही भाषा. आणि असं करता करता त्यांनी हे भाषे मिळवले, येऊनपर्यंत येऊन पोचला. दगडं फोडली, एवढ्या जमिनी गेल्या. अरे तुमच्यात एवढ्या सुपीक जमिनी फेकून दिलं तरी उगवते, तुम्ही भिकेला लागले. आणि त्यांनी दगडं फोडून अडीच लाख रुपये एकराला ते लोक मिळवतात, कारण दरवर्षी रस्त्यावर बसतात, दोनदा बसतात, काही ना काही मिळवून घेतात. पहिले भाव मिळवून घेतले, नंतर म्हणे की आम्हाला आता बियाणं परवडत नाही, बियाणं मिळवून घेतात फुकट कारखान्याकडून. नंतर म्हणतात की ते तोडाय आम्हाला परवडत नाही, ऊस मजूर भेटत नाहीत, कापणीचे मजूर, ऊसा ऊस कारखाना कापून न्यायला लागला, वाहतूक साखर कारखाना काढून घेऊन जायला लागला. प्रति एका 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 त्या साखर कारखान्याच्या एकेका शेअरवर पन्नास पन्नास किलो साखर फुकटामध्ये मिळून घ्यायला लागला. तो म्हणतो की इथेनॉल तुम्ही आमच्या त्या ऊसाच्या मळीवर बनवता, इथेनॉलच्या कारखान्यातला नफा मिळवायला लागला. अरे तुम्ही तो ऊस चिपाळावर तुम्ही आता वीज बनवायला लागले, को जनरेशन, त्याचं सुद्धा आम्हाला एवढे जागृत आहे. आणि तुम्ही बारा वर्ष झाले, तुमच्या सोयाबीनला काय भाव आहे? चार हजार रुपये, साडेचार हजार रुपये दोन हजार बारा तेराला भाव होता. आदरणीय फडणवीस साहेब तुमच्याचकडे आले होते आणि म्हणत होते की उसाला सोयाबीनला साडेचार हजार भाव आहे, सहा हजार मिळाला पाहिजे, कापसाला आठ हजार भाव आहे, दहा हजार मिळाला पाहिजे. अरे तुमच्या ऊस सोयाबीनला गेल्या वर्षी साडेतीन चार हजार भाव, बारा वर्षानंतर तुम्हाला तोच भाव मिळतो. कितीदा रस्त्यावर बसल्या आहेत मित्रांनो, कितीदा आंदोलन केली. तुमच्या कापसाला सहा हजार भाव मिळतो, पुढच्या वर्षी पाच हजार मिळणार आहे, कारण आता वकील साहेबांनी सांगितलं. हा, सोनं आणि कापसाचं उदाहरण द्यायला सांगतात वकील साहेब, मला आठवण येतं तुम्हाला माहिती.